नमस्कार, स्कॅम्स अँड रियालिटी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रशासनात होणारे वेगवेगळे घोटाळे या संदर्भात माहिती देण्यासाठी व्हिडिओ तयार करत असतो. तुम्हालाही असेच व्हिडिओ नियमित पाहिजे असल्यास खाली असलेले लाईक बटन दाबा, सबस्क्राईब बटन दाबा आणि तुमचं काही मत असेल व्हिडिओवर तर कमेंटमध्ये लिहा. मित्र हो, सध्या शिक्षक भरती आहे, 30,000 पदांची शिक्षक भरती होत आहे. त्यात पहिल्या टप्प्यात जवळपास 22 ते 23,000 जागा येणार आहेत. 23,000च्या जवळपास किंचित वर आहे आणि त्यामध्ये सर्व माध्यम इन्क्लूड आहे. मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल व बंगाली, कन्नडा वगैरे सर्वच माध्यमात त्याच्यामध्ये आहेत. तर या सर्व माध्यमांमध्ये जवळपास 23,000 जागा या पहिल्या टप्प्यात आत्ता येणार आहेत. पण या 30,000 जागांमध्ये NTC जो प्रवर्ग आहे त्या प्रवर्गाला एकही जागा दिसत नाही आहे. मग या जागा का नाहीत? NTCची काही स्पेशल भरती झाली होती का 1980 पासून तर आतापर्यंत गेल्या 50 वर्षाच्या काळामध्ये NTCसाठी स्पेशल भरत्या राबवल्या गेल्या का? हा प्रश्न धनगर समाजासमोर उपस्थित झालेला आहे. पण या ज्वलंत प्रश्नावर कोणीच अजूनपर्यंत लक्ष द्यायला तयार नाहीत, ना राजकीय पुढारी ना सामाजिक कार्यकर्ते, कोणाला हा विषयच माहीत नाही. तर हा घोटाळा नक्की काय आहे, NTCच्या जागा काय येत नाहीत, तोच प्रश्न आज शिक्षक भरतीच्या निमित्ताने उपस्थित होत आहे. तर यामागे सर्वात मोठं कारण जे असेल तर ते म्हणजे बिंदूनामावलीघोटाळा. बिंदूनामावली म्हणजे रोस्टर. आता रोस्टर इंग्लिशमध्ये म्हणतात, म्हणजे कोणत्या प्रवर्गाला किती जागा द्याव्यात हे बिंदूनामावलीमध्ये ठरत असतं. मागासवर्गीय कक्षा हे बिंदूनामावली तपासत असतं. याच्यामध्ये मागासवर्गीय कक्षाने आणि शाळा महाविद्यालयाने एवढा मोठा घोटाळा करून ठेवलेला आहे की भटक्या जमातींना जागाच द्यायच्या नाही. मग तो VJA असेल, ब असेल, क असेल, ड असेल, विमुक्त जाती आणि भटक्या जमातींना शिवाय विशेष मागास प्रवर्गाला या भरतीमध्ये जागाच नाही. मग हा अन्याय धडधडीत होत असताना मग या समाजाच्या या भटक्या विमुक्तांमधून परीक्षेचे फॉर्मच कशाला भरले? मित्र हो, 900 रुपये फी होती. मागच्या वर्षी परीक्षा झाली, आज बरोबर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, अजून जाहिराती आलेल्या नाहीत. जगाच्या पाठीवर शिक्षक भरती एकमेव अशी भरती आहे की आधी परीक्षा होते आणि 5-5 वर्ष याद्या लागत नाही, जाहिराती येत नाही, पोर्टल सुरू होत नाही. पवित्र नावाचं पोर्टल आहे, म्हणजे पवित्र, ज्याला पवित्र नाव दिलं त्याच्यातच घोटाळे घाण करून ठेवलेले आहे. हे घाणीचं पवित्र आणि त्याला नाव दिलंय पवित्र प्रणाली. तर अशामध्ये या 5 प्रवर्गांकडून तुम्ही शुल्क घेतलंच कशाला? नुसतं NTC प्रवर्गाचे 10,130 उमेदवार ही परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत आणि 1 कोटीपेक्षा जास्त महसूल या उमेदवारांनी शासनाकडे दिलेला आहे. मग एवढा मोठा महसूल जमा केलेला असताना आज जर एकही जागा नसेल NTC प्रवर्गाला तर भरती ही काय कामाची?
केसरकर जो आहे ह्या माणसाचं काय बुद्धी चालते? सूरज मांढरे, दत्ता शिंदे हे जे जातीयवादी अधिकारी आहेत त्यांच्यापुढे केसरकरचं काही चालत नाही. त्याला हा शिक्षण मंत्री याला कसं बनवलं हा माझा स्पष्ट आरोप आहे. जो दीपक केसरकर नावाचा शिक्षण मंत्री आहे त्याला शिक्षक भरतीतलं काहीच कळत नाही, शिक्षण क्षेत्रातलं, स्पष्ट आरोप आहे माझा. कारण सूरज मांढरे हा पुण्याचा आयुक्त, शिक्षण आयुक्त, आणि दत्ता शिंदे हा मंत्रालयाचा आहे मुंबईचा. या लोकांनी एवढा जातीवादपणा करून बिंदूनामावलीघोटाळा करून धनगरांच्या एवढ्या जागा चोरलेल्या आहेत की दाद द्यायला तयार नाहीत. आमचे उमेदवार फिरतायत, चकरा मारतायत गेल्या 2-4 महिन्यापासून, पण हे लोक सरळ बाहेर हाकलून लावतात. कोण? सूरज मांढरे आणि दत्ता शिंदे आणि अजून काही वाकड्या तोंडाची बाई वगैरे आहेत म्हणे, आमचे उमेदवार आम्हाला सांगत असतात. तर ह्या सर्वांनी जो बिंदूनामावलीघोटाळा एक लॉबी तयार केली संघटित प्रकारे, ही एक चोरी आहे, दरोडा आहे. या प्रस्थापित समाजातील लोकांनी भटक्या विमुक्तांना जागा न देण्यासाठी बिंदू नामावलीचा मोठ्या प्रमाणावर घोटाळा केलेला आहे. आता आपण एक उदाहरण बघूया की कसं नक्की घोटाळा कसा झालेला आहे ते तुम्हाला आज दाखवतो. बघा, आता अमरावती जिल्ह्यामध्ये श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी नावाची एक मोठी मोठी संस्था आहे. त्याच्यामध्ये एकूण 216 जागांची शिक्षक भरती होत आहे. पण दुर्दैवाने ह्यामध्ये सुद्धा अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड आणि विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गांना जागाच दिलेल्या नाही आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर बिंदूनामावलीघोटाळा. आपण आजपर्यंत आम्ही तर समजत होतो की फक्त जिल्हा परिषदेच्या शाळांमध्येच हा मोठ्या प्रमाणावर घोटाळा करून भटक्या समाजाला नोकरीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे, परंतु या संस्थांमध्ये सुद्धा बिंदूनामावलीघोटाळा दिसत आहे. यांनी काय फक्त NTCचेच लोक भरले का आतापर्यंत? हेच नाही, अशा अनेक संस्था दिसतील आपल्याला. यांनी आम्हाला कागदपत्र द्यावेत. आमच्या उमेदवारांना रोस्टर न्याय हक्क संघटना खूप तळमळीने यावर काम करते, त्यांनी कागदपत्र द्यावेत आणि सांगावं आम्ही घोटाळा केलेला नाही म्हणून. आम्ही देतो म्हणा कागदपत्र, सांगा. यांची हिंमत नाही मित्र कागदपत्र देण्याची. माहितीचे अधिकार टाकल्यावर सुद्धा हे कागदपत्र देत नाही, दाद लागू देत नाही 2-2 वर्ष. याचं काय समजायचं आपण? कारण हा घोटाळा झालेला आहे, तो दाबून टाकायचा आहे. भटक्या विमुक्तांना काय समजतं हा घोटाळा आणि काय बिंदूनामावली आणि काय रोस्टर घोटाळा, काय अजिबात समजत नाही यांना. आपण असंच कोल्या कुत्रासारखं फिरवायचं आणि किती शिकले तरी यांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत, हे यांचं आहे. तर ही श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी जी आहे त्याच्यामध्ये 216 जागांसाठी जी भरती आहे त्यामध्ये 1 ते 5च्या 14 जागा दिलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या उर्वरित जागा आहेत त्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेसाठी आहेत. बाकीच्या जागा 100% अनुदानितसाठी आहेत, तर काही 20% अनुदानितसाठी आहेत.
तर यामध्ये कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत? अनुसूचित जातीसाठी 50, अनुसूचित जमातीसाठी 0, विमुक्त जाती अ साठी 0, भटक्या जमाती ब साठी 8, भजकसाठी म्हणजे धनगर समाजासाठी 0, भजड म्हणजे वंजारी समाजासाठी 0, इतर मागासवर्गीय कोळी कोष्टी नाही, इतर मागासवर्गीय कुणबी माळी वगैरे सुतार सोनार वगैरे जे काही असतात ते 24 जागा आहेत. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे कोळी कोष्टी वगैरे याच्या हे जे जाती आहेत त्यांच्यासाठी 0 जागा दिलेल्या आहेत. EWSसाठी मात्र 29 जागा दिलेल्या आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी चांगल्या 105 जागा दिलेल्या आहेत. दिव्यांगांसाठी 9 जागा आहेत आणि अनाथांसाठी 2 जागा, अशा एकूण 116 जागांची भरती होत आहे. जर श्री शिवाजी विद्याप्रसारक सॉरी श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावती या माध्यमिक विद्यालयाला वाटत नसेल किंवा वाटत असेल की आम्ही एकही घोटाळा केलेला नाही, बिंदूनामावली वगैरे काही घोटाळा नाही, त्यांनी कागदपत्रे द्यावीत आणि मग सांगू त्यांना. सर्व कागदपत्र लपवून ठेवतात आणि देत नाहीत माहितीचे अधिकार टाकल्यावर. बिंदूनामावलीघोटाळा नाही तर काही अजूनसुद्धा लोकांनी जागृत होण्याची गरज आहे. 30,000च्या शिक्षक भरतीमध्ये जर या समाजांना भटक्या विमुक्तांना जर एकही जागा मिळत नसेल तर हा अन्याय सहन करायचा, एक एक दोन दोन कोटी परीक्षा शुल्क म्हणून द्यायचं. आणि हा शिक्षक भरतीचाच विषय नाही आहे. सर्वच भरत्यांमध्ये बिंदूनामावलीघोटाळा करून विमुक्त जातींच्या भटक्या जमातींच्या जागा चोरण्यात येतात. याकडे सर्व समाज घटकांनी लक्ष देण्याची गरज आहे. मित्रांनो, यावर तुमचं काही म्हणणं असेल तर खाली कमेंट करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशन दरवेळेस येत जाईल. धन्यवाद.